हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना संध्याकाळचे वाजले सव्वा सात आणि ना आज खूप पावसाचं वातावरण होतं, म्हणजे आज सगळीकडे खूप पाऊस सांगितलेला होता. अजून काय आमच्या इकडं नाही झालेला पाऊस आणि सुरू झालाय आता बुरबुर, पण एवढं जोरात नाही जसं वाटलं होतं ना खूप जोरात येईल तर तसं नाही झालेला.
सुरू झाला.
आणि आज आहे ना मस्त आम्ही सोयाबीन चिल्ली आणि दलिया बनवणार आहे.
दलिया
इकडं ना मी मस्त अशी सोयाबीन उकडून घेतली. तुम्ही काय म्हणले दलिया बोले तो
दलिया म्हणजे काही लोकांना माहीत नाही,
ते नाही का जाडसर रवा असतो त्याचा.
काही काहींना माहीत नाही असं मी म्हणतोय. दलिया म्हणजे गव्हाचा भरडा, जो आपण भरडा जनावरांना खाऊ घालतो तो भरडा तो आज आम्ही खाणार.
हम्म. हा. हम्म. हम्म. असं थोडी लोक खातात दलिया. हे हे बघ, हे असतं लापशीचा रवा असतो तो, हेल्दी असतो शरीराला, किती चांगला असतो.
थोडक्यात जो आपण लापशीला रवा वापरतो तो रवा जनावरांचा नाही.
काही बोला. आणि मिस्टरांच्या डोळ्यात आहे ना हे गेलं, एक बारीक किडूक गेलं होतं ना आता चाचण गेलं होतं, त्याच्यामुळे डोळा लय लाल झाला.
हम्म चाचण गाडीवर येतं नाही लाल आहे ना.
सामान आणायला गेले ना मिस्टर, म्हणजे का बरं गेलं तुम्हाला सांगू का?
का बरं का बरं
जायचं डोळ्यात जायचं कारण मेन म्हणजे एक गोष्ट आहे, कारण मनापासून आणायला गेलेलं नव्हते हे सामान, सोयाबीन चिल्ली आणि ते रवा, कारण त्यांना आवडत नाही ना.
ते मा ते ना माझ्या हाताने गेलं. काय झालं, मी ना
नाही मिस्टरांना आवडतच नाही असं जेवण.
नाही मी ना ते तर आवडत नाहीच, पण मी ठरवलं होतं आधी, मनात असं होतं की आज पाऊस येऊ नये, कारण मी मोठी गाडी धुवून आणली आणि ती आता परत पावसात न्यायची आणि भरून आणायची एवढ्या एवढ्या अंतरात.
हम्म. हम्म.
एवढं एवढं चिंगूसपणा केला मी ना, आता माझा डोळा सुजला इकडून
मला म्हणत होते आता मी गाडी काढणार नाही जायला, मी आणणार नाही सामान.
सुजलाय.
मग ते स्कूटीवर गेले ना त्याच्यामुळं ते असं झालं.
हम्म
आणि गाडी धुतल्यामुळं गाडीत जीव गुतला, गाडी खराब होईल म्हणून काढली नाही थोड्या वेळासाठी असं इथं बाहेर, मग गेलं डोळ्यात किडूक.
मी काढूच शकत नाही काम प्याजला वर चल.
कोबी देऊ का?
किती कापू म्हटलं हे? हे किती लागल प्याज चिल्लीला? बरेच लागल ना चिल्ली
नाही लई नाही टाकायचं, मापातच बंद झालं ना.
लागत भाऊ, त्याशिवाय चांगलं नाही लागत.
तिला म्हणलं खजूर आणू तुला खायला, म्हणते हा. हम्म, खायचं असेल तिला.
तुला अजून दलियाला कांदा कापावा लागल, भाजी आमलेटला पाणी का कांदा कापावा लागल.
हा आले आले थांब. तुम्ही बघितलं का, ज्यावेळेस मच्छी फ्राय बिर्याणी असेल ना त्यावेळेस कांदा बिंदा सगळं एकट्याला कापून होतं, पण ज्यावेळेस माझ्या आवडीचं खायचं असेल ना तेव्हा कांदा तुला कापावा लागल, तुला हे करावं लागल, तेव्हा तुला ते करायला लागल, ते काळं काढावं लागल ना.
कांदा एवढा एवढा चांगला आहे. बिर्याणी कोणाला करू राहिलो आपलं दलिया कोणाला करू राहिलो? दलिया दलिया कोणाला करू राहिलो?
मला आवडतो म्हणून करणार आहे. आणि मिस्टरांनी कबूल करून घेतलं माझ्याकडून, दलिया सोयाबीन चिल्ली बनवली तर तुम्हाला चपाती आणि अंड्याची चटणी बनवून द्यायची, असं आमचं ठरलेलं असतं बरं का. अर्धे अर्धे काम. लय घाण कोबी निघला, काय ते लय घाण आहे ते, सडलंय का?
ती वरलं मग कापला ना मी त्यासाठी.
तर मग मी मिस्टरांना अंडा भुर्जी आणि चपाती बनवून देणार आहे, मिस्टर दलिया आणि सोयाबीन चिल्ली बनवणार आहे.
काय म्हणतो ते मला काय करायचं,
हं?
काय म्हणतो ते
कशाची?
आता काहीतरी म्हणतो ते, कांदा चिरायचं
कांदा अजून घेऊन ये म्हणतो तो.
बाहेरून आणते कांदे.
हम्म.
माझी ही तिसरी वेळ कांदे आणायची. फर्स्ट टाइम आणले, मिस्टर म्हणले काय विकत आणायचे होते का, परत घेऊन ये म्हणले. मी परत आणले तर मिस्टरने आता परत मला तिसऱ्यांदा आणून दिले.
हे असा असा कापावा लागतो, असा असा कापावा लागतो, कळलं का?
मग मी शेवटी ताटात घेऊन आले. हम्म.
ते कष्ट आहे याच्यामध्ये, तुला करून देऊ राहिलं म्हणजे कष्ट किती बघ बर.
मी केले असते ना मग,
हो ना, उगाच आता माझा डोळा लाल झालाय, बोलायला नको लावू.
मग मी केलं असतं. काय बोलायला नको, मी म्हणले तुम्हाला तुम्ही करा, तुम्हीच म्हणले मी तुला करून देतो.
अरे उत्तर द्यायला पाहिजे तू. तुम्हाला का डोळ्यांनी करायचं आहे का?
नाही मला एवढं बोलता नाही येत ना,
लय असं सुजल्या सुजल्यावानी वाटतं रे थोडस.
एवढं उलट बोलायला शिकवत ना. लय लाल झालंय खरंच. कांद्याने तर अजून झाला आता लाल.
कांद्याच नाही कडू आली मला काहीच.
मग
इकडले साफ कर तू. आता काय करू पहिलं सांग, पहिलं काय करू?
आधी हे दलिया अशी नाही, हे तळावं लागल ना अजून.
हम्म.
कांद्याच्यात टाकते. विराला मी मगाशी मसाले भात बनवला होता, तर आता याला मिरची लावून घेतली आहे. आणि आधी कॉर्नफ्लॉवर तेच लावून घेतलं, मला माहितीच नव्हतं. म्हणजे लई दिवसाची आम्ही घरी बनवलीच नाही.
पण तरी मला माहित होत.
मिस्टरांना माहिती आहे, मग मी केलेलीच नाही, तर त्याच्यामुळे मला माहितीच नाही.
ही अद्रकची लसूणची पेस्ट,
एकदा केलं होतं तर त्याला जमाना झाला, विसरून गेले मी. कधी पण आयतीच खातो म्हणजे हॉटेलची.
अद्रक लसूण,
आज म्हटलं घरीच बनवू छान. हॉटेलला जायला आम्ही पार तिकडं जायला लागतं, इथून पार शिर्डी, तिथं छान भेटते. मग कंटाळा येतो कधी कधी जायचा. म्हणजे इथं पण भेटते कोळपेवाडी गावात, पण नाही आवडत तिथली. जिथली आवडते तिथलंच खाऊशी वाटतं.
मीठ मीठ आण बरं, मिठाचं घे ना.
मीठ मीठ मीठ. आता याला कॉर्नफ्लोअर लावून घेतलं, तळून घ्यायचं. तेल तापला का पातेलं कडक तळलं तर ते भारी लागतं ना.
एकदम कडक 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 तळायचं. हम्म.
गरम गरम खाल्ली तेवढी भारी लागते. तर आता मिस्टरांची सोया मिस्टरांनी सोयाबीन चिल्ली आणि हे बनवून झालंय. आता मी मिस्टरांसाठी भाकरी बनवायची आहे आणि अंडा भुर्जी पण बनवायची.
इकडं तळून पण झालं, तळून पण झालं.
मिस्टरांनी माझ्या आवडीचं बनवलं, आता मिस्टर मला मिस्टरांच्या आवडीचं बनवायचं.
लय भारी लागलं.
आणि इकडं दली तुम्हाला आवडत नाही ना हे, आता एवढं आहे तरी तुम्हाला अंडा भुर्जी आणि भाकरी खायची.
तसं काही नाही, मला आवडीचं नाही, पण मला हे आवडत नाही म्हणून बाजरी भाकर.
दलिया आहे, सोयाबीन चिल्ली आहे.
हे बघा असा दलिया झालाय. आणि अजून तळायची काही.
लय झाले आहे ना.
हम्म. मस्त अशी चिंबोरी तयार होऊ राहिली. माझ्या भाकरी पण झाल्या बनवून. मिस्टरांच्याच वाट्याचे आहे, म्हणजे मिस्टरांनाच खायचे फक्त, कोण नाही खाणार, मग मिस्टरांच्याच वाट्याचे बनवले. अंडे विराला अंड तळले त्याच्यावरती, मिस्टरांना तळायचे अजून, मिस्टरांना मिस्टरांच्या हातची. झालं छान आहे,
हम्म?
लय भारी झालं.
कोणी केली?
तुम्ही
घ्यायलाच आमच्या छोटा घेतलाय, नाही तर
हा ना. ओके,
दलिया घ्यायची ना अजून.
घ्यायचं ना, मिक्स करून घ्यावं लागणार ना.
काही नाही, मिक्स केलेलं. हा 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 हा. हम्म, मला कॉल आला.
देवाच्या काळामध्ये देवाच्या काळामध्ये माया कोणता मोराचा.